राजश्री शेती सेवा केंद्राकडून अष्टविनायक शेती गटाला मोफत भात बियाणे वाटप. चंदगड तालुक्यातील किणी येथे संपन्न झाला कार्यक्रम. अमन, शुभांगी, सारथी, इंद्रायणी, रुद्रा, अमोघ आदी वाणांच्या संकरित भात बियाणांचा समावेश. चंदगड तालुक्यातील किणी येथील श्री अष्टविनायक शेती गट अर्थात आत्माच्या सभासदांना राजश्री शेती सेवा केंद्र कोवाडचे विनायक देसाई यांनी मोफत संकरित भात बियाणांचं वाटप केलं. गटाचे अध्यक्ष संजय कुटरे आणि शेती विभागाचे तालुका तंत्रज्ञ व्यवस्थापक अभिजित दावणे, कृषी पर्यवेक्षक सतीश कुंभार, कृषी सहाय्यक SD मुळे, कृषी सहाय्यक अतुल मुळे, गोपाल गव्हाळे आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. सरपंच संदीप बिर्जे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी शेतकऱ्यांना अमन, शुभांगी, सारथी, इंद्रायणी, रुद्रा, अमोघ आदी वाणांच्या संकरित बियाणांचं वाटप करण्यात आलं. मारुती गौंडी, सुनील मनवाडकर, सुभाष बेळगावकर, नरसू मोटुरे, लक्ष्मण पाटील, सुबराव पाटील, पुंडलिक बिर्जे, पुंडलिक पाटील, रामू गवंडी, परशुराम मनगुतकर, नारायण गवंडी, म्हातू कुटरे, धोंडीबा हदगल, विष्णू गवंडी, संगीता मनगुतकर, अस्मिता तिवरवाडकर, प्रभाकर सुतार, सुभाष मनवाडकर आदींसह अन्य शेतकरी यावेळी उपस्थित होते. माजी ग्रामपंचायत सदस्य वसंत जोशीलकर यांनी कार्यक्रमाचं प्रस्ताविक करून गटाच्या कार्याचा आढावा घेतला. संजय कुटरे यांनी आभार मानलं.